सतर्क पोलिसाचे चाणाक्ष निरीक्षण, वाहन चोरी प्रकरणातील दोघे संशयित ताब्यात. आजरा पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल अमर सुभाष उबाळे यांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे वाहन चोरीच्या प्रकरणाचा महत्त्वपूर्ण धागा पोलिसांना मिळालाय. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथील सर्किट बेंचवर कर्तव्यावर असताना उबाळे यांना गोपनीय माहिती मिळाली की लक्ष्मीपुरी परिसरात एक इसम विना नंबर प्लेट असलेली हिरो स्प्लेंडर मोटरसायकल पाच हजार रुपयांना विक्रीस ठेवतोय. उबाळे यांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन पडताळणी केली असता एक इसम गाडी विक्रीसाठी आला होता. पोलिसांनी संशयावरून त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत संबंधित व्यक्तीनं आपलं नाव सांगितलं असून त्याच्यासोबत आणखी एक साथीदार असल्याचं समोर आलंय. दोघांना पुढील तपासासाठी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. चौकशीत ताब्यात घेतलेल्या दोघांनी तिन्ही ठिकाणी वाहन चोरी केल्याची कबुली दिल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.